आपण बघत आहात धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज, मराठी बातमी आपल्या हक्काची.
आज आजेगाव या ठिकाणी दिवाणे परिवार व घोडेकर परिवार यांच्या विवाह सोहळ्याप्रसंगी हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय तानाजीराव मुटकुळे त्यांच्यासोबत के के शिंदे, शिवाजीराव बाळूभाऊ उफाड, शहराध्यक्ष भाजपा विलासराव जाधव, भाजपा कार्यकारिणी सदस्य संजयभाऊ तांबिले अशा अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. त्यामध्ये सौ किरणताई अनिलभाऊ पतंगे, माजी जिल्हा परिषद सदस्य हिंगोली, सौ वैशालीताई वाघ आजेगावकर, संदीपभाऊ देशमुख उपनगराध्यक्ष सेनगाव, महाराष्ट्र प्रांतिक महासंघाचे जिल्हाध्यक्ष महादेव अप्पा काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य गजाननराव देशमुख, परमेश्वर इंगोले पाटील, प्रदेश सचिव राष्ट्रवादी रविकांत देशमुख, प्रकाशराव वाघ, आजेगावचे सरपंच राणीताई काळी राणीताई काळे, पोलीस पाटील संगीताताई नालिंदे, बालाजी भाऊ गायकवाड, महादेव भाऊ सोळंके आदी मान्यवरांची वधूवराला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती होती. तसेच दिवाने परिवार व घोडेकर परिवार विवाह सोहळ्याला उपस्थिती लाभली, त्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, हिंगोलीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.